सांधेदुखी, कंबरदुखी, केस गळती अशा एक ना अनेक समस्यांवर एक उपाय म्हणून मेथीचा आहारात समावेश केला जातो. म्हणूनच आज आपण बहुगुणी अशी मेथीची खिचडी करणार आहोत. पण ही खिचडी आपण मोड आलेल्या मेथीची करणार आहोत, म्हणून ती अधिकच पौष्टिक होते. चला तर मग ही मोड आलेल्या मेथीची खिचडी करायला सुरुवात करूया. नमस्कार, मी अमिता, palkars kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर ही खिचडी करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मेथीला मोड आणायचे. त्यासाठी मी इथे 1 कप मेथी घेतली आणि ती आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आणि धुवून झाली की आपल्याला पुन्हा एकदा त्यात भरपूर पाणी घालून ती भिजत ठेवायची. ज्याप्रमाणे आपण इतर कडधान्य भिजवतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला ही मेथी सुद्धा 7 ते 8 तास भिजवून ठेवायची. 7-8 तासानंतर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे ही मेथी पूर्णपणे फुललेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे पाणी सगळं काढून टाकायचंय आणि आपल्याला ही फडक्यावर बांधून ठेवायची. त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलंय जेणेकरून पाणी खाली पडणार नाही आणि ही चाळणी घेतली आहे. आता ह्या चाळणीवर मी एक सुती कापड पसरणार आहे आणि ह्या सुती कापडावर आपण ही सगळी मेथी घालायची. आता ही फडक्यात बांधण्याचं कारण म्हणजे मेथी ही बुळबुळीत असते, ती भिजल्यावर अशी चिकट आणि बुळबुळीत होते. ती तशी होऊ नये म्हणून आपण ही फडक्यावर बांधायची. इतर कडधान्य जेव्हा आपण भिजवतो तेव्हा आपण नुसती चाळणीवर कडधान्य टाकली तरी सुद्धा त्याला रात्रभर ठेवल्यावर मोड येतात, पण मेथीच्या बाबतीत तसं होत नाही. मेथी भिजवलेली जर तुम्ही अशाच पातेलीत किंवा चाळणीमध्ये ठेवली तर ती कदाचित बुळबुळीत होण्याची शक्यता असते. तर म्हणूनच मेथीला जेव्हा आपण मोड आणतो तेव्हा अशा प्रकारे फडक्यामध्ये बांधणंच गरजेचं असतं. आता ही पुरचुंडी बांधून झालेली आहे आणि पुन्हा एकदा 7-8 तास आपल्याला ती तशीच ठेवून द्यायची. हे बघा, तुम्ही बघू शकताय 7 ते 8 तासानंतर त्याला मस्तपैकी मोड आलेले आहेत. आणि अशा प्रकारे मोड आलेली मेथी तुम्ही फ्रीजमध्ये 15 दिवस टिकवूनही ठेवू शकता आणि थोडी थोडी वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरूही शकता. पण फ्रीजमध्ये ठेवताना सुद्धा ती फडक्यामध्येच गुंडाळून ठेवायची. हे बघा, तुम्ही बघू शकताय ती पूर्णपणे कोरडी आणि मोकळी आहे आणि त्याला मोडही खूप सुंदर आलेले आहेत. आणि आता ह्या मस्त मोड आलेल्या मेथीची खिचडी करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कुकर तापत ठेवलाय आणि त्यामध्ये 2 पळ्या तेल घालणार आहे. आणि तेल गरम झालं की त्यावर मी घालणार आहे मोहरी. आपल्याला नॉर्मल फोडणीच करायची, जी आपण एरवी करतो तशीच. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घातलंय. जिरं घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे हिंग आणि हिंग घालून झाल्यानंतर इथे मी घातली हळद. आता ही फोडणी थोडीशी मी ढवळून घेते कारण हळद एकाच ठिकाणी पडली होती.
आता फोडणी ढवळून झाल्यानंतर इथे मी ठेचलेली लसूण घातलीये. ती साधारण एक मोठा चमचा भरून मी वापरलीये, कारण लसणीचा स्वाद या खिचडीला खूपच सुंदर लागतो. लसूण सुद्धा आपल्याला थोडीशी फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर मी इथे घातलाय एक वाटी चिरलेला कांदा. कांदा मी बारीक चिरून घेतलाय आणि कांदा मीडियम साईजचा होता. साधारण एक वाटी होईल एवढा कांदा तुम्ही यासाठी वापरा. कांदा सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतून झाल्यानंतर एक छोट्या टोमॅटोचे बारीक चिरलेले तुकडे सुद्धा मी त्यामध्ये घातलेत. कांदा टोमॅटोनी ह्या मेथीच्या खिचडीला स्वाद खूप चांगला येतो. कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर इथे एक वाटी मोड आलेली मेथी मी घातली आहे. जेवढी मेथी आपण भिजवली होती तेवढी सगळी काय मी एकाच वेळी वापरणार नाहीये. एक वाटी वापरून झाल्यानंतर बाकीची मोड आलेली मेथी मी फ्रीजमध्ये ठेवून दिली आहे. त्याची आपण भाजी करू शकतो किंवा इतरही पदार्थांमध्ये वापरू शकतो. आता ही मेथी सुद्धा आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे आणि मेथी परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी घालणार आहे मालवणी मसाला. हा एक चमचा मालवणी मसाला मी वापरलाय आणि एक चमचा तिखट वापरलाय. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही घरात जो कुठला मसाला वापरता तो कुठलाही मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. आता तिखट आणि मसाला घालून झाल्यानंतर सुद्धा मी परतून घेतलाय आणि इथे वापरलेत मी एक वाटी धुतलेले तांदूळ. तांदूळ फक्त मी धुवून घेतलेले आहेत, पाण्यात भिजवून वगैरे ठेवलेले नव्हते. इथे मी तांदूळ आणि मेथीचं प्रमाण सारखं घेतलंय, म्हणजे मोड आलेली मेथी सुद्धा मी एक वाटी घेतली आहे आणि तांदूळ सुद्धा एक वाटीच घेतलेत. एवढी मेथी वापरूनही ही खिचडी अजिबात कडू होत नाही, अतिशय चविष्ट होते. आता तांदूळ सुद्धा साधारण एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून झाल्यानंतर कोथिंबीर सुद्धा मी आत्ताच घातलेली आहे. खिचडी शिजताना जर कोथिंबीर घातली तर खिचडीला कोथिंबीरीचा स्वादही खूप सुरेख लागतो. आता हे सगळं आपण छानपैकी ढवळून घेऊया आणि ज्या वाटीने मी तांदूळ मोजले होते त्याच वाटीने मी पाणी सुद्धा मोजून घेणार आहे. एक वाटी तांदूळासाठी मी इथे 2 वाट्या पाणी वापरलंय. मी ही खिचडी मोकळी करतेय म्हणून मी इथे पाणी मोजून घेतलंय. तुम्हाला जर अशी सैलसर खिचडी आवडणार असेल तर तुम्ही एक वाटी पाणी अजून थोडंसं घालू शकता. आता कुकरमध्ये जेव्हा आपण खिचडी करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की पाणी घातल्या घातल्या लगेच त्याला झाकण लावायचं नाही. अशा प्रकारे त्याला उकळी येऊ द्यायची आणि मगच झाकण लावायचं. असं केल्यामुळे हे जे आपण पाणी त्यामध्ये घातलंय ते शिट्टी बरोबर फसफसून वर येत नाही. हे बघा, आता ह्याला उकळी आलेली आहे आणि त्यानंतर मी इथे झाकण लावलेलं आहे. आपल्याला ह्याच्या 3 शिट्या करून घ्यायचे आहेत. हा कुकर छोटा आहे म्हणून मी 3 शिट्या करतेय. जर तुमच्या कुकरच्या शिट्ट्या जर मोठ्या होत असतील तर तुम्ही 2च केल्या तरी सुद्धा चालू शकतं. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर त्याचं प्रेशर जाईपर्यंत आपल्याला थांबायचंय आणि मगच कुकर उघडायचंय. हे बघा, तुम्ही बघू शकताय 3 शिट्ट्यांमध्ये ही खिचडी मस्तपैकी शिजलेली आहे आणि मी पाणी मोजून घातलं होतं त्यामुळे हा तांदूळ मोकळा मोकळा शिजलेला आहे. हे बघा, अगदी पुलावासारखी ती दिसते.
आहे की नाही मस्त झटपट होणारी रेसिपी? आणि आरोग्यासाठी तर तिचे अनेक फायदे आहेत. जर अशा प्रकारे मोड आलेल्या मेथीची khichadi तुम्ही कधी करून बघितली नसेल तर एकदा तरी नक्की करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला ही आवडणार आहे. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त आणि चविष्ट रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.